नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलला आप सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भाव. बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती सावनेर, आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती किनवट, आवक आली एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक आली चारशे चौदा क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली नऊशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आली एकशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे सदतीस रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे सदतीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे सदतीस रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आले सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आले दोनशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती मानवत जात आहे लोकल, आवक आले सहाशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आले सातशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती कोपरना जात आहे लोकल, आवक आले तेराशे ऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आले सहाशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले तेराशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले सहाशे दहा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चाळीस सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे सात हजार एकतीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. मित्रांनो, तर हे आजचे भाव होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या गावामध्ये कापसाला काय भाव मिळते आम्हाला कमेंट कमेंट करून कळवा. धन्यवाद.